परिश्रमावर ठेवा विश्वास, यश मिळेल हमखास. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करीत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे शास्त्रशुद्ध परिणाम समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक 18 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील 1.5 महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळे ही परिवर्तन, ही घटना महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आजच्या आधुनिक काळामध्ये ज्या ज्या गोष्टींना आपण यश म्हणून संबोधतो त्या प्रत्येक गोष्टीचा आत्मा हा राहू आहे. त्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात राहूपासून होते. राहू म्हणजे यश, राहू म्हणजे चातुर्य, शहाणपणा, व्यूहरचना करणं, त्यानंतर नियोजन करणं, सूत्रबद्धता, कौशल्य या सर्व गोष्टींचं कारकत्व राहूकडे जातं. एखादी गोष्ट जबाबदारीने करणं म्हणजे देखील राहू होय. तो भाग्यकारक आणि समृद्धीकारक ग्रह देखील आहे. आजच्या काळात चित्रपट क्षेत्र कितीही विस्तारलं आहे हे आपल्याला माहिती असेल. हा व्यवसाय चालतो तो राहूच्या बळावर. इतकंच नव्हे तर शेअर मार्केटचा व्यवसाय देखील राहूच्या बळावर चालतो. याशिवाय शत्रूंचा बिमोड करतो तो राहू, उत्तम कीर्ती देतो तो राहू, परदेश प्रवास घडवून आणतो तो राहू. इतकंच कशाला, जर विवाह ठरवायचा असेल तर राहूचा योग हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही आपापल्या पत्रिका उघडून बघा. तुमच्या विवाहाची जी तारीख असेल त्या तारखेला राहू ग्रह एकतर महादशा, अंतर्दशेने किंवा गोचरने सप्तम स्थानाशी कनेक्टेड झालेला असतो आणि तेव्हाच विवाह जुळवून येतात. ही बाब तुम्ही सर्वजण आपापल्या पत्रिकेला लावून खात्री करू शकतात. महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशेपर्यंत तुम्ही पहा किंवा गोचर देखील पहा. कारण आपण जेव्हा जेव्हा फलकथन करतो तेव्हा काळ निर्धारणासाठी आपल्याकडे केवळ दोन टूल्स असतात. एक म्हणजे महादशा आणि दुसरं म्हणजे गोचर होय.
या दोन्हीपैकी एकाद्वारे जेव्हा राहू कार्यान्वित झालेला असेल, सक्रिय झालेला असेल, तेव्हा विवाह जुळून येतो. इतकं राहूचं सामर्थ्य आहे, जे प्रत्येक अभ्यासक आपल्या पत्रिकेला, स्वतःच्या पत्रिकेला लावून बघू शकतात. हे विविध गोचर किंवा ग्रहांचं राशी परिवर्तन जेव्हा जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा मुख्यतः त्याला चंद्र राशी लागू असते. गोचरचा प्रभाव चंद्र राशीवर जास्त पडत असतो असा आमचा अनुभव आम्हाला सांगतो. त्याचं अजून जास्त विश्लेषण करायचं झाल्यास 60% चंद्र राशी, 30% लग्न राशीने आणि 10% रवी राशीने गोचरचा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण जेव्हा मिथुन राशीचं गोचर सांगतो तेव्हा ते मिथुन चंद्ररास, मिथुन लग्न आणि मिथुन रविवाल्यांना देखील लागू होत असतं. त्यानुसार तुम्ही ते राहू परिवर्तन समजून घेऊ शकता. आपण राहू परिवर्तनाचे मिथुन राशीवर होणारे परिणाम समजून घेऊ. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता राहू आता तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहे. भाग्यस्थानातील कुंभेचा राहू क्या कहने. एकतर भाग्यस्थान आणि जिथे राहू सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की भाग्य वगैरे काहीच नसतं, परिश्रमाने तुम्हाला सर्व काही मिळू शकतं. स्वतः परिश्रम करा आणि यश मिळवा, हार मानू नका, समोरच्याला हार मानायला लावा, असं राहू भाग्यस्थानात येऊन मिथुन जातकांना सांगत असतो. या वर्षाचं राहू गोचर हे अत्यंत वेगळं आहे. हा ग्रह गोचरचे प्रभाव आपण 2025 सुरू झाल्यापासून पाहतोय. शनिदेवांच्या परिवर्तनानंतर त्यात आलेली तीव्रता देखील बघतोय. आता या तीव्रतेत प्रश्न थोडी कमी येणार आहे, प्रश्न सोडवण्याची कुठेतरी शक्यता निर्माण होणार आहे. कारण शनी राहू युती मीन राशीत म्हणजे तुमच्या दशम स्थानात होती, ती आता संपणार आहे. कारण राहू कुंभ राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहे. कुंभ रास राहूला अत्यंत प्रिय असते. कुंभ रास ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात, इच्छापूर्तीच्या स्थानात येते आणि राहू म्हणजे मी मिळवणारच, कोणत्याही परिस्थितीत मी मिळवणार. म्हणजे आपण जर राहूची निर्मिती पाहिली की अमृत प्राशनाच्या वेळी जेव्हा सर्व राक्षस एक भगवान विष्णूच्या मोहिनी रूपात फसलेले होते तेव्हा राहू म्हणाला, नाही, मी मिळवणार, मी अमृत प्राशन करणार, असा निश्चय करून तो देवांच्या रांगेत येऊन बसला आणि त्याने साक्षात भगवान विष्णूंना न जुमानता अमृत प्राशन देखील केलं. असा हा राहू तुमच्या भाग्यस्थानात म्हणजे धर्मस्थानात येणार आहे. इथे आलेला राहू पुन्हा एकदा भ्रम निर्माण करेल, भाग्यातून तुमच्या मनात संभ्रम निर्माण करेल. भाग्यातील राहू म्हणजे म्हणतो भाग्यासाठी थांबू नको. त्याचवेळी परिश्रम स्थानातील केतू म्हणतो जे तुम्हाला मिळेल ते उत्तम.
तुम्ही केवळ आपलं कार्य करीत राहा. अशा सर्व वाटचालीतून मिथुन रास प्रवास करणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे इतर ग्रहांचा जरी आपण विचार केला तरी शुक्र शनी हे दशम स्थानात असल्यामुळे शुभदायक ठरतील. गुरुदेव तुमच्या राशीत विराजमान आहेत. नंतर ते अतिचार गतीत धनस्थानात जातील आणि वक्री होऊन पुन्हा तुमच्या राशीत येतील. केतू ग्रह तुम्हाला सातत्याने सांगेल की जे मिळेल ते तुमच्यासाठी उत्तम आहे, तुम्ही केवळ सातत्याने कार्य करीत राहा. या सर्व बाबी देखील तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्याव्या. जसं आपल्याला माहिती आहे, राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांचे दृष्टीचे मोठे परिणाम घडून येतात. त्यानुसार भाग्यस्थानातील राहूची पंचम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल, जिथे गुरुदेव विराजमान आहेत. प्रथम स्थानातील गुरु हा अत्यंत शुभ मानला जातो. अनेक दोष घालवण्याचं सामर्थ्य त्याच्यात आहे. मात्र राहूच्या दृष्टीमुळे कुठेतरी गुरुचं बळ कमी होणार आहे. अर्थात गुरुदेवांच्या शुभतेत उणीव निर्माण होणार आहे. एकीकडे गुरु भाग्यकारक जो तुमच्या राशीत बसलेला आहे, तसंच कर्मकारक किंवा केवळ कर्माला महत्त्व देणारा राहू तुमच्या भाग्यात बसलेला आहे. या राहूची पंचम दृष्टी गुरुवर आहे. दृष्टीद्वारे तो गुरुचं बळ कमी करेल, गुरुची सकारात्मकता कमी करेल, ज्यामुळे परिश्रम वाढवणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकतं. हे सर्व खरं असलं तरी भाग्यस्थानातील राहू तुम्हाला कर्मप्रधान बनवतो, परिश्रमी बनवतो, कोणत्याही प्रश्नाला घाबरून न जाता लढण्याचं सामर्थ्य देतो. मानवी आयुष्यात या गोष्टीला खूप जास्त महत्त्व आहे. यानंतर भाग्यस्थानातील राहूची सप्तम दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर पडेल. ही दृष्टी तुमचे परिश्रम प्रबळ करेल, तुमच्या परिश्रमाला सकारात्मक बनवेल, स्मार्ट वर्क करायला शिकवेल, मीडियाचा वापर कसा करावा हे तुम्हाला ती शिकवते. थोडक्यात आधुनिक साधनांचा दैनंदिन आयुष्यात उपयोग करून प्रगतीची दिशा ती उघडणार आहे आणि म्हणून ती अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. म्हणजे इतर राशींच्या तुलनेत जर आपण पुन्हा विचार केला तर राहू तुम्हाला परिश्रमी बनवतो, सकारात्मक बनवत आहे, कर्तृत्ववान बनवत आहे. या सर्व गोष्टीमुळे साहजिकच तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता कमी होणार आहे, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. भाग्यस्थानातील राहूची नवम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. तिथे राहूच्या मित्राची रास येते. मित्राची रास येत असल्यामुळे येथे काही बाबतीत शुभ तर काही बाबतीत अशुभ प्रभाव तुम्हाला जाणवणार आहे.
पत्रिकेतील पंचम स्थानावरून शिक्षण बघितलं जातं. त्यानुसार जे जातक टेक्निकल, मॅकॅनिकल किंवा आधुनिक विषयाचं कोणतंही शिक्षण घेत असतील, AI सारखा विषयाचा तुम्ही अभ्यास करीत असाल तर या काळात तुम्ही जी शैक्षणिक उंची गाठणार आहे ती अत्यंत मोलाची आहे. संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल. संतती स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी, स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी कार्यरत राहील. त्यामुळे संततीसोबत जुळवून घेणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, त्यांची प्रगती घडवून आणणं हे देखील तुमच्यासाठी या काळात मोठं आव्हान असेल. इष्टदेव तुम्हाला फार सहकार्य करणार नाहीत, कारण राहू ग्रह तुमच्यातील इगो वाढवणार आहे. जे काही आहे ते मीच करेल ही भावना तुमच्यात जागृत करणार आहे. त्यामुळे इष्टदेव अशा वेळी तुमच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतील. चला तुम्ही तुमचं कर्तव्य स्वतः करा असं सांगून ते तटस्थपणे भूमिका घेतील. म्हणजे इष्टदेव तुम्हाला सहकार्य करणार नाहीत आणि विरोधही करणार नाही. एक तटस्थपणे जसं आई वडील कधीतरी आपल्या मुलांची प्रगती पाहत असतात, त्या पद्धतीने इष्टदेव या काळात मिथुन राशींची प्रगती पाहणार आहे. मिथुन ही बुधदेवाची बुद्धिमान रास म्हणून ओळखल्या जाते. कोणताही प्रश्न बुद्धीने सोडवणं ही बाब तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असते. राहू ग्रह तुमच्या राशीत उच्चीचा होत असतो. तो तुमच्या राशी स्वामीचा मित्रग्रह आहे, म्हणून तो तुम्हाला सकारात्मकता देखील देत असतो. मात्र एक लक्षात घ्या की जेव्हा गुरुची अतिचार गती असते आणि राहू प्रबळ होतो तेव्हा होणारा परिणाम हा वेगळा असतो. म्हणजे फार लांब जाण्याची गरज नाही. कोरोना काळात गुरुदेवांची अतिचार गती होती आणि राहू तुमच्या राशीत येऊन उच्चीचा झालेला होता. ती स्थिती आता थोड्या वेगळ्या स्वरूपात समोर येत आहे. गुरु अतिचार गतीत आहे आणि राहू हा तुमच्या भाग्यस्थानात कुंभ राशीत येऊन प्रबळ झालेला आहे. अशा काळात नैसर्गिक संकट, भौगोलिक आपत्ती, राजकीय आपत्ती, आंतरराष्ट्रीय आपत्ती येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या काळात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घेणं आवश्यक असतं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहे जे अगदी सहज कोणीही करू शकतं. उपाय छोटा असला तरी त्याचा प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगतच असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहेत. त्याच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात जे तीव्र प्रभाव झाले त्या काळात प्रत्येकाने केलेली साधना उपयुक्त ठरली.
तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता मिथुन राशीच्या जातकांनी सप्तशती पाठ करावे. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी राहू परिवर्तनाचे परिणाम समजून घेण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.